आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ची रणधुमाळीचा धुराळा. विकास हाच आमचा अजेंडा असेल, आमदार विक्रम पाचपुते यांचा खुलासा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्व पक्षांनी आपली ताकद दाखवत नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्या अगोदर झालेली रस्सीखेच व रोमांचकारी असलेला सस्पेन्स यामुळे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या निवडणुकीकडे लागलेले आहे. भारतीय जनता पार्टीतील काही निष्ठावंतांना डावलत अनेकांना पक्षात घेत निवडणुकीसाठी संधी दिल्यानं संपूर्ण शहरात चर्चेला एक प्रकारे उधाण आलं आहे. याचा परिणाम दीर्घकालीन होईल असे सुज्ञ नागरिक व संघातील कार्यकर्त्यांचं मत पुढे येत आहे. या पार्श्वभूमीवर दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांच्याबरोबर संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी सडेतोडपणे उत्तरं दिली.
श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक ही जाहीर झाली. जाहीर झाल्यानंतर आज फॉर्म भरण्याचा अखेरचा दिवस होता आणि आज भारतीय जनता पार्टीकडनं अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. नगर अध्यक्षपदासाठी सुनीता संतोष खेतमाळीस यांचं नाव पक्षाने पुढे केलेलं आहे आणि प्रभागवाईज संपूर्ण यादी आपल्यापर्यंत दिली जाईल. हे मुळात काय होतं की आम्ही ह्यावेळेस ही भूमिका घेतली होती की ज्यावेळेस ही सगळी भूमिका, ही सगळे जे उमेदवारी जाहीर करायची, तेही करत असताना जनतेच्या मनातले उमेदवार यावेत याला थोडासा आम्हाला त्रास झाला. त्यामुळे अनेकदा काही नावं तुम्हाला आश्चर्यकारक जरी वाटत असतील तर ही जनतेची भावना आहे. हे उद्याच्या काळामध्ये मतदानातनं नक्कीच लक्षात येईल तुम्हाला. आणि तुम्ही पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी त्यात कसं असतं, संधी मिळाली नाही तर थोडेसे नाराज होतात, पण परत एकदा जोमाने कामाला लागतात. ही भारतीय जनता पार्टीची खासियत आहे. आणि पुढच्या उद्या एकदा छाननी झाल्यानंतर तुम्हाला आमचे बरेचसे मंडळी सक्रिय झालेले दिसतील. ते मुळात तुम्ही जर पाहिलं म्हणजे मी भाकीत काय करणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये आज जरी ही चौरंगी लढत दिसत असेल तरी एकवीस तारखेपर्यंत ही चौरंगी लढत राहणार नाही. ही पाचपुते विरुद्ध सर्व अशी ही लढतीच्या दृष्टिकोनातून त्यांची पावलं आहेत. अनेक ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर डमी उमेदवार आत्ताच म्हणजे याद्या पाहू त्या दिसतील, पण सगळ्यांचा प्रयत्न हा असणार आहे की पाचपुतेंना किंवा या शहराच्या विकासाला कसं रोखता येईल या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतात. हे सगळं राजकीय गणितं जी असतात ती जाहीरपणे बोलली जात नाहीत, पण नक्कीच याचा तुम्हाला जो काही ॲनालिसिस आहे किंवा जो काही रिझल्ट आहे तो एकवीस तारखेला सगळ्यांना कळेल. नाही, सस्पेन्स तर आहे ना, श्रीगोंदा सस्पेन्ससाठी फेमस झालेला आहे. म्हणजे विधानसभेलाही होता, पालिका निवडणुकीलाही होता आणि भविष्यातही राहील. कारण शेवटी काय असतं की कोणताही चांगला घटनाक्रम करायचा असेल, तुम्ही बघा सस्पेन्स असेल आणि एखादा थ्रिलर असेल तर सस्पेन्स तयार झाल्याशिवाय तो जो पिक्चरचा शेवट असतो त्याच्यामध्ये मजा येत नाही. त्यामुळे हा सस्पेन्स जो उमेदवारीचा सस्पेन्स होता अतिशय महत्त्वाचा होता आणि उत्तम पद्धतीने याचं स्वागत जनतेकडनं केलं जाईल येणाऱ्या काळामध्ये हे आपल्याला स्पष्ट होईल. आणि आमचा विकास हाच अजेंडा आहे. विकासाच्या भूमिकेवरती आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि आमचे जर तुम्ही उमेदवार पाहिले तर बहुतांश उमेदवारांना कामाच्या जोरावरती आम्ही संधी दिलेली आहे. नवीन चेहऱ्यांना, अनेक नवीन चेहऱ्यांना आम्ही संधी दिलेली आहे, सुशिक्षित चेहऱ्यांना आम्ही संधी दिलेली आहे. आणि आमचं एक आहे की भविष्यात श्रीगोंदा शहर हे भ्रष्टाचार मुक्त झालं पाहिजे या दृष्टिकोनात आमचा प्रयत्न आहे. ताळमेळ बसत असतो. मुळात त्यांनी पक्षांतर केलं हे काही असं तात्काळ केलं नव्हतं, ही सगळी दीर्घ प्रक्रिया चालली होती, स्थानिकांशी चर्चा करून झालं होतं आणि पक्षांतराचे जे तुम्ही पाहिलं तर संख्या खूप कमी आहे. आम्ही प्रयत्न हा केला आहे की बहुतांश महिलांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण महिला उमेदवार जर असल्या तर नक्कीच त्या उत्तम पद्धतीने कारभार करतील. आज श्रीगोंदा शहराची जागा अध्यक्षपदाची ही सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण म्हटल्यावर की अनेकदा पाहतो आपण सर्वसाधारण जागेवरती पुरुष उमेदवार असतो, पण श्रीगोंद्यामध्ये सर्वसाधारण जागेवरती सुद्धा प्रत्येकाने महिला दिलेली आहे. याचा अर्थ महिला उत्तम काम करतात हा प्रत्येकाचा समज आहे. त्यामुळे आमच्या पॅनलमध्ये बहुतांश महिलांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या उत्तम पद्धतीने काम करतील. आणि नुसत्याच महिला नाही तर सुशिक्षित महिला आहेत, काहींना कामाचा अनुभव आहे आणि हे सगळं चालवायचं असेल तर थोडा नव्या जुन्याचा सांगड करावा लागतो. संपूर्ण नवे जर नगरसेवक आले तर त्यांना दिशा देण्यासाठी काही जे काय म्हणणार अनुभवी आहेत, ज्यांनी पूर्वी नगरसेवक म्हणून काम केलं आहे, अशांना सुद्धा संधी देणं गरजेचं असतं. त्या दृष्टिकोनातून सुद्धा काहींना संधी मिळालेली आहे. प्रत्येकाचा, प्रत्येक व्यक्तीचा किंवा समाजाचा, प्रत्येक ठिकाणचा भौगोलिक समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न केला.
काही काही आता माजी होते नगरसेवक किंवा नवीन काही होते इच्छुक, त्यांना उमेदवारी भेटली नाही, तर त्यांचं समाधान कसं करणार आपण?
नाही, पक्षाच्या वतीने भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे आणि पक्षामध्ये प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी स्थान देता येतं. काहींना संघटनेमध्ये स्थान देता येईल, काहींना भविष्यामध्ये सुद्धा आमच्याकडे काही जे कॉप करण्यासाठी नगरसेवक असतील अशा ठिकाणी काहींना संधी देता येईल किंवा काहींना जिल्हा स्तरावरच्या काही शासकीय कमिटीज असतात, तालुका स्तरावरच्या काही रस शासकीय कमिटीज असतात, अशा ठिकाणी स्थान दिलं जाऊ शकतं. पक्ष मोठा आहे, सत्तेतला पक्ष आहे, त्यामुळे स्थान द्यायला आम्हाला नक्कीच अडचण कोणती राहणार नाही. काहीच नाही, मी विरोधकांनी विरोधकांचं काम करावं, आम्ही आमचं काम करतोय, आम्ही आमचं काम चोखपणे पार पाडतोय, त्यामुळे विरोधकांना कुठेही बोलायला संधी राहत नाही.
आमदार पाचपुते पुढे बोलताना म्हणाले, आमचे जनतेच्या मनातील उमेदवार आहेत. पाचपुते विरुद्ध सर्व अशी लढत होईल. श्रीगोंदा सस्पेन्ससाठी प्रसिद्ध आहे. विकास हाच आमचा अजेंडा असेल. नवीन व सुशिक्षित चेहऱ्यांना आम्ही संधी दिली आहे. आमच्या पॅनलमध्ये बहुतांश महिलांनाच संधी. उमेदवारी न दिलेल्यांना विविध ठिकाणी आम्ही भविष्यात संधी देणार आहोत, असंही आश्वासन यावेळेस आमदार विक्रम पाचपुते यांनी दिलं. येत्या दोन तारखेस होणारे मतदान व तीन तारखेस जाहीर होणारे निकाल हे न बोलणारे नागरिक आपल्या मतांमधून आपली भूमिका स्पष्ट करतीलच, परंतु तोपर्यंत होणाऱ्या सर्व घडामोडींकडे सर्वांचे तसेच दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हचे लक्ष असेल. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हसाठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.